सी, माझा ना आधी असा खूप हट्ट होता मला लीड करायचं, बट समहाऊ मला ह्या कॅरेक्टर नंतर असं होतंय की आत्ता मला नाही लीड करायचं.
बरं.
पण ह्या कॅरेक्टरचं ना एक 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 वेगळंच आहे की ती रोमॅन्टिक पण आहे, तसे रोमॅन्टिक सीन्स पण झाले आहेत.
विविध शेड्स तुला करता
हा, त्यात ती निगेटिव्ह तर आहेच, प्लस इमोशनल पण आहे, प्लस तो कॉमेडी फिलर पण आहे. तर ना ह्या एकाच कॅरेक्टरमध्ये मला सगळ्या गोष्टी मिळाल्या. तिळाचे लाडू म्हणजे तो अगदी असा तोडून पण नाही खायचा, अख्खा.
हो, तोंडात अख्खं खायचं.
<laughs>
हो. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. यंदाची makar sankranti जी आहे ती मी तुमच्या लाडक्या आवडत्या मालिका कलाकारांसोबत साजरी करते आणि माझ्यासोबत आहे अभिनेत्री प्रतीक्षा. प्रतीक्षा, खूप खूप स्वागत आहे आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. पण अ, इथे सगळे जोडीने आलेले आहेत, पण तू जी काय आलेली आहेस, कारण मला असं वाटतं अकेली काफी हूँ, हा?
येस, म्हणजे काय. <laughs>
पण मकर संक्रांत तुझ्यासाठी कशा पद्धतीने असते? अर्थात आपण सेटवर त्या शेड्यूलमध्ये सगळे सण साजरे करतो, तू मकर संक्रांतीला काय करतो?
सी, असं दरवेळेला दरवर्षी असं काही ठरवून काही कळत करत नाही मी. गेल्या वर्षी अ, मी सेटवरच तिळाचे लाडू केले होते, कारण आमचा सीन होता आणि त्यावेळेसच मी सेटवर बनवलेत लाडू खरेखुरे आणि ते छान झाले.
आणि तुझे सेटवरचे कुकिंग व्हिडिओ बघत असतात.
आ <laughs> आणि यावेळेस पण असं चाललंय की छान आज लवकर पॅकअप झालं की छान अ, तिळाचे लाडू करायचे आणि सगळ्यांना वाटायचे.
वा, सुपर्ब. पण या निमित्तानं तुम्ही सगळं प्रवाह कुटुंब विविध सणाला एकत्र येत असतात आणि मला वाटतं ही तुमचा प्लस पॉईंट आहे या वाहिनीचा पण आणि तुम्हा सगळ्या कलाकारांसाठी, त्या त्याबद्दल काय वाटतं?
मला खूप छान वाटतंय, कारण माझी प्रवाहासोबतची ही पहिली संक्रांत आहे आणि माझ्यासाठी आत्ताचा आजचा जो काही माहोल आहे हे सगळंच नवीन आहे. सो मला इतकं छान वाटतंय ना की सगळ्या सिरियलचे कलाकार इथे आलेले आहेत आणि सगळे छान आम्ही एकमेकांना भेटून छान तिळगुळ देतोय, पतंग उडवतोय, मजा मस्ती करतोय. सो खूप मस्त वाटतंय मला. म्हणजे अ, एकत्र घरी जे करता येत नाहीये मला माझ्या फॅमिली सोबत, ते मला माझ्या प्रवाहाच्या फॅमिली सोबत करता येत.
बरं, makar sankranti निमित्तानं मी तुला दोन ऑप्शन देणार, म्हणजे आपण तिळाचे लाडू खातो आणि ते फुटाणे खातो किंवा कधी कधी तिळाच्या वड्याही असतात. तुला तिघांपैकी ऑप्शन दिलं तर तुला सगळ्यात जास्त काय आवडतं?
तिळाचे लाडू म्हणजे तो अगदी असा तोडून पण नाही खायचा, अख्खा.
हो, तोंडात अख्खं खायचं.
<laughs>
तो कडक नसायला पाहिजे, म्हणजे तो असा जो क्रिस्प त्याचा.
थोडासा सॉफ्ट. हा,
आणखीन अ, दुसरं ऑप्शन ते म्हणजे पतंग उडवायला आवडतं की ढील द्यायला आवडतं?
मी ढील देईन. पतंग उडवायला नको अगं, ते परत बोट बिट कापतील, परत मला उन्हात टॅन नाही व्हायचंय.
Oh my God.
<laughs>
<laughs> पण मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपण एकत्र आलोच, पण तुमच्या मालिकांमधले जे कलाकार आहे आज इथे उपस्थित नाहीयेत, त्यांच्याबद्दल जर तुला गोड गोड बोलायचं असेल तर ते कोणकोणते कलाकार असतील आणि कुणाबद्दल असेल?
सगळेच आहेत ग. सगळ्यात आधी मी म्हणेल ओवी बद्दल गोड गोड, ती तर गोडुली आहेच. मग आजी आहे, आमच्या सविता ताई आहे ज्या आम्हाला छान छान खाऊ घेऊन येतात. त्याच्यानंतर सुमित आहे, उदय आहे, जे आम्हाला on screen off on screen मी त्यांना त्रास देते, जे ऑफ स्क्रीन आम्हाला त्रास देतात. त्याच्यानंतर रेश्मा आहे, रेश्मा तर लाईक ती तर ती पण एक गोडुली आहे. अवंतिका आहे, भक्ती आहे, आशुतोष आहे. सो सगळेच गोड आहेत.
पण प्रतीक्षा, मला तुला आवर्जून विचारावंसं वाटतं, इतके वर्ष मालिका क्षेत्रात काम करत असताना एक वेगळी ओळख तू निर्माण केलेली आहेस आणि त्या विविधांगी भूमिकांमधनं आम्ही बघतोय. तू आता मालिकांमध्ये काय काय एक्सप्लोअर करू पाहतेस?
आ सी, माझा ना आधी असा खूप हट्ट होता मला लीड करायचं, बट समहाऊ मला ह्या कॅरेक्टर नंतर असं होतंय की आता मला नाही लीड करायचं.
बरं. तुला स्वतःहून वाटतं?
हा, कारण अं, माझा हा पहिला असा शो आहे ॲज अ निगेटिव्ह जो पहिल्या प्रोमो पासून आहे, जे माझ्यासोबत आधी कधीच घडलं नाही.
हम्म. हम्म. राईट.
आणि ऐश्वर्या हे इतकं सेंट्रिक कॅरेक्टर आहे की ते एकमेव निगेटिव्ह आहे. आणि असं असतं ना की विलन करत असताना आपल्याला वेगवेगळं नाही म्हणजे अ, ना इमोशनल नाही करता येत किंवा छान रोमॅन्टिक नाही करता येत. ते विलन म्हणजे ती वाईटच असते किंवा तो वाईटच असतो. पण ह्या कॅरेक्टरचं ना एक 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 वेगळंच आहे की ती रोमॅन्टिक पण आहे, तसे रोमॅन्टिक सीन्स पण झाले आहेत.
विविध शेड्स तुला करता येतात.
हा, त्यात ती निगेटिव्ह तर आहेच, प्लस इमोशनल पण आहे, प्लस तो कॉमेडी फिलर पण आहे. तर ना ह्या एकाच कॅरेक्टरमध्ये मला सगळ्या गोष्टी मिळाल्या, त्यामुळे मला खूप छान वाटतं. सो मी इथून पुढे मला नाही वाटत की अं, मी पळेन. लीडचं जे आहे काम ते माझ्या मागे पळेल.
पण तुला लीड मिळालं तर तू
ऑफकोर्स करणार, मी अगदीच करणार, मला आवडेल.
पण तुला कशा पद्धतीचं लीड करायला?
स्ट्रॉंग, म्हणजे अशी सोशिक नाही, स्ट्रॉंग मुलगी. मला त्यात फाईट सिक्वेन्स करायला आवडतील.
हो, इंटरेस्टिंग.
थोडीशी छटा त्यात विलनची हवी, त्याशिवाय मजा नाही.
त्याशिवाय प्रतीक्षा नाही.
नाही.
<laughs> तर आम्ही प्रतीक्षा करतोय की अशा भूमिकेतही तू पुन्हा एकदा आम्हाला कधी बघायला मिळशील, त्यासाठी तर त्यासाठीही शुभेच्छा.
<laughs> येस,
आता करत असलेल्या मालिकेसाठीही शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या तुला गोड गोड शुभेच्छा.
thank you, thank you. तुला सुद्धा, तुम्हाला सुद्धा.
Thank you.
Thank you.